भावे विण भक्ती, भक्ती विण मुक्ती, भावे विण भक्ती, भक्ती विण मुक्ती, बळे विण शक्ती बोलू नये, बळे विण शक्ती बोलू नये, भावे विण भक्ती, भावे विण भक्ती, भावे विण भक्ती, भक्ती विण मुक्ती, भावे विण भक्ती. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे, तुटेल धरणे प्रपंचाचे. भावे विण भक्ती, भक्ती विण मुक्ती, भावे विण भक्ती, भक्ती विण मुक्ती, भावे विण भक्ती, भावे विण भक्ती, भावे विण भक्ती. आ, आ, माऊली म्हणते, भावे विण भक्ती, भक्ती विण मुक्ती, बळे विण शक्ती बोलू नये. भक्ती भावातून प्रगट होते. ज्ञानोत्तर भक्ती झाली की मुक्ती मिळते. भगवंतांनी अर्जुनाला उपदेश करत असताना सांगितलं की अरे, ज्याचं मन वैराग्यमय झालं, ज्यांनी मनाला जिंकलं, ज्याला वशीकार वैराग्य प्राप्त झालं, ज्यांनी ब्रह्मचर्य व्रताचं पालन केलं, तो महात्मा मुक्त झाला म्हणून समज. असा आत्मसंयम योगी परमगती कशी मिळवतो? भगवंतांनी त्याचं आठव्या अध्यायात फार सुंदर वर्णन केले. भगवंत म्हणतात, सर्वद्वाराणि संयम्य मनोहृदि निरुध्य च मूर्ध्न्याधायात्मनः प्राणम् आस्थितो योगधारणाम्. ओमित्येकाक्षरं ब्रह्म व्याहरन् माम अनुस्मरन् यः प्रयाति त्यजन् देहं स याति परमां गतिम्.
ब्राह्मणं मामनुस्मरन् यः प्रयाति देहं स याति परमां गतिम्.
जो महात्मा सर्व इंद्रियांच्या द्वारांना आवरून धरतो, याचा अर्थच असा की इंद्रियांना विषयांपासून रोधून धरतो, आपल्या मनाला हृदयाच्या देशामध्ये स्थित करतो, आपल्या प्राणाला मस्तकामध्ये धारण करतो, स्थापन करतो आणि योग धारणे स्थित होतो. एवढंच नव्हे, असा स्थित झालेला जो महात्मा ओंकाराच्या एकाक्षर रूप ब्रह्माचे उच्चारण करतो आणि त्याचा अर्थस्वरूप समजावून घेताना भगवंताचं चिंतन करतो, तो पुरुष परमगतीलाच प्राप्त होतो असं भगवंत सांगतात. माऊलींनी फार गोड सांगितले त्याच्यात. माऊली म्हणते, म्हणून प्रणवैक नाम हे एकाक्षर ब्रह्म, जो माझे स्वरूप परम स्मरत सांता. हे प्रणव नाम आहे, हा प्रणव ओंकार आहे. ओंकाराला प्रणव म्हणतात, त्याला काही विशेष अर्थ आहे. प्र अधिक नु, नु या धातूचा अर्थ आहे स्तुती करणं आणि प्र म्हणजे प्रकर्षानं स्तुती करणं. ओंकाराचं स्तवन प्रकर्षानं करणं म्हणजे प्रणव ओंकाराचं ध्यान करणं झालं. माऊली तेच सांगते, एकाक्षर ब्रह्म हे माझंच परमस्वरूप आहे. त्याला जो मिळाला तो परमगतीला प्राप्त होतो आणि तो पुन्हा जन्म घेत नाही, जन्म मृत्यू चक्राच्या अतीत होतो. आता हे सगळे योगी आत्मसंयम करणारे आत्मज्ञानाच्या ध्यानाच्या माध्यमातून परमात्म्याला प्राप्त करतात. आता ज्यांना ध्यान साधत नाही, ज्यांना आत्मज्ञान प्राप्त होत नाही, त्यांनी काय करायचं असा प्रश्न अर्जुनाच्या मुखावर उमटला. त्यावेळेला भगवंत म्हणतायत, अरे जसा ध्यानाचा मार्ग, जसा ज्ञानाचा मार्ग, तसा भक्तीचा मार्ग आहेच. भगवंत सांगतायत, अनन्यचेता सततम यो मां स्मरति नित्यशः तस्याहं सुलभः पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः.
यो मां स्मरति नित्यशः तस्यां पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः.
गीतेमध्ये जे महान श्लोक आहेत त्याच्यापैकी हा एक श्लोक आहे. सगळी गीताच महान, भावार्थ दीपिकाही महान, पण इथे भगवंतांनी जे सांगितलं ते केवळ अलौकिक आहे. या श्लोकात भगवंतांनी चार गोष्टी सांगितल्या आणि फार अप्रतिम विवेचन केलेलं आहे. भगवंत म्हणतात ईश्वर प्रणिधान म्हणजे भगवंताचं नित्य अनुसंधान. हा ज्ञानोत्तर भक्ती करणारा भक्त कसं करतो, तर पहिलं अनन्यचेताः सततम, तो अनन्य चित्त असतो, याचा अर्थ त्याच्या मनामध्ये अव्यभिचारी भाव असतो. न अन्य इति अनन्य, परमेश्वराशिवाय कोणत्याही विषयाचं तो चिंतन करत नाही. बरं, तो सतत चिंतन करतो म्हणजे निरंतर, त्याच्यामध्ये खंड पडत नाही. भगवंत पुढे सांगतायत योमाम स्मरती नित्यशः, म्हणजे तो नित्यशः म्हणजे यावत जीवन त्याला कळायला लागल्यापासून प्रल्हादाप्रमाणे कौमारावस्थेतच जो भगवंताचं नाव घ्यायला लागतो तो यावत जीवन भगवंतांना अनुसरतो. आणि भगवंतांनी चौथी संज्ञा वापरली नित्ययुक्त. नित्ययुक्त याचा अर्थ आहे सततानुसंधान. त्याचं हे अनुसंधान कधीही खंडित होत नाही. आणि म्हणून भगवंत सांगतायत मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम शाश्वतम नाप्नुवन्ति महात्मानः संसिद्धिं परमां गताः.
दुःखालयं शाश्वतं संसिद्धिं परमां गताः.
जन्म होणं याला भगवंतानी काय म्हटले, दुःखाचं आलय म्हटलेलं आहे. म्हणून गोंदवलेकर महाराज सांगत असत भक्तांना की भक्तजन हो, उपासक जन हो, तुम्ही किती भाग्यवंत आहात, कारण परमेश्वराने तुम्हाला ज्या वेळेला जन्माला घातलं त्यावेळेला मृत्यूचं रिटर्न तिकीट तुमच्या खिशात भगवंतानी ठेवलेलं आहे. किती सुंदर आशय आहे. म्हणजे जन्माला येणं म्हणजे दुःखाच्या आलयामध्ये येणं आहे, कारण जन्म हा अशाश्वत आहे, तो शाश्वत नाही, नामरूपात्मक आहे, म्हणून तो पडणार. माऊली म्हणते वरचील देहाची गवसणी फेडुनी, आहाच अहंकाराचे रज झाडुनी, शुद्ध वासना निवडुनी, आपण पा मिळवी. अहंकाराचे रजयुक्त कण जे आलेले असतात ना आत्म्यावर, ते झाडून टाकायचं काम या माध्यमातून, कोणत्या भक्तीच्या माध्यमातून उपासक करत असतो. देहाची खोळ आहे, त्याच्यात अहंकाराचे रजे आहेत, मग ते सगळं काढून टाकावं आणि शुद्ध वासना जी परमात्म्याच्या चरणी तद्रूप होते, तल्लीन होते, ती जागवावी, असं माऊली आपल्याला सांगते. आता भगवंत सांगतात की आ ब्रह्मभुवनाल्लोकाः पुनरावर्तिनोर्जुन, जेवढे जेवढे म्हणून म्हणजे लहानातल्या लहान मुंगी कृमी कीटकापासून ब्रह्मदेवापर्यंतचे जे सगळे आहेत ते पुनरावर्ती नाहीत. याचा अर्थ त्यांना पुनर्जन्म आहे. अगदी ब्रह्मदेव असला तरी प्रलयाच्या काळी ब्रह्मदेव पुन्हा एकदा त्या परमात्म्यात मिसळतो. पुन्हा सृष्टीचं चक्र सुरू करायच्या वेळेला भगवंतांचा संकल्प होतो आणि ते काय करतात, ब्रह्मदेवाची निर्मिती करतात. पुन्हा सगळी सृष्टी निर्माण होते. याचा अर्थच असा झाला की कृमी कीटकापासून ब्रह्मदेवापर्यंत सगळे पुनरावर्ती आहेत, म्हणजे जन्म मृत्यूच्या चक्रात फिरणार आहेत. यात कोण फिरत नाही. भगवंत सांगतायत मामुपेत्य तु कौंतेय पुनर्जन्म न विद्यते. मला जे येऊन मिळतात त्याला मात्र पुनर्जन्म नाही. आता हे सृष्टीचं गणित जे जाणणारे असतात त्यांना भगवद्गीतेनं अहोरात्रविद म्हटलेलं आहे. ब्रह्मदेव हे आपल्याकडच्या कालाचं एक उत्कृष्ट परिमाण आहे. कारण असं आहे की चार युगांची मिळून क्रमशः म्हणजे सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग, कलियुग अशी मिळून अठ्ठेचाळीसशे, छत्तीसशे, चोवीसशे आणि बाराशे मिळून बारा हजार वर्ष होतात. त्याला देवांच्या एक हजार वर्षांनी गुणायचं आणि तीनशे साठ मानवी वर्षानंतर एक देवांचं वर्ष होतं, म्हणून त्याला पुन्हा तीनशे साठ वर्षांनी गुणायचं. याचा गुणाकार येतो चार अब्ज बत्तीस कोटी. हा ब्रह्मदेवाचा एक दिवस झाला. हे कालगणनेचं सुंदर परिमाण आहे. आता तेवढीच रात्र म्हणजे अहोरात्रविद ब्रह्मरात्रा, ब्रह्मदेवाचा दिवस आणि ब्रह्मदेवाची रात्र काय असते, दोन्ही मिळून आठ अब्ज चौसष्ट कोटी वर्ष होतात असं भगवंत सांगतायत. येरा सुरगणाची नवाई, विशेष सांगावी येथ काई, मुदला इंद्राची ची दशा पाही, जे दिहाचे चौदा. अन्य सुरगण भगवंत म्हणतायत अर्जुनाला सोडूनच दे. इंद्राचे सुद्धा तेवढ्यामध्ये चौदा वेळेला इंद्राला त्या ब्रह्मदेवाच्या कालखंडामध्ये त्या एका कल्पामध्ये अवतरावं लागतं. आता ब्रह्मदेवाची जी दिवस रात्र मिळून जेवढा कालखंड आहे त्यात काय होतं ते माऊली सांगते. माऊली म्हणते, हे सांगावया काय उपपत्ती, जे जगाचा प्रळयो आणि संभूती, इये ब्रह्मभुवनीची या होती अहोरात्रा माझी. प्रलय झाला की सृष्टी नाश पावते. ब्रह्मदेवाची आठ अब्ज चौसष्ट कोटी वर्ष झाली की सगळ्या सृष्टीचा प्रलय होत. आता प्रलयाचे तीन प्रकार आहेत बरं का, फार सुंदर आहे. एक नित्य प्रलय, दुसरा प्राकृतिक प्रलय आणि तिसरा आत्यंतिक प्रलय.
नित्य प्रलय याचा अर्थ प्रतिक्षणी ही सृष्टी पालटतेच. माणसाला गाढ निद्रा लागते आणि त्यावेळेला सुषुप्तीमध्ये तो असतो, तो नित्य प्रलयच आहे. प्रतिदिनी सृष्टी पालटत जाते. बरं, दुसरा जो आहे तो प्राकृतिक प्रलय. या प्राकृतिक प्रलयाचे भगवंतांनी चार प्रकार केले. एक मन्वंतर, दुसरा अवांतर, तिसरा दैनंदिन आणि चौथा महाप्रलय. महाप्रलय याचा अर्थ सगळी सृष्टी परमात्म्यामध्ये पुन्हा लीन होऊन जाते. आता उरला आत्यंतिक प्रलय, जो शास्त्र प्रचिती घेतो, जो गुरु प्रचिती घेतो आणि शेवटी आत्मप्रचिती घेतो, ज्याचं चित्त निर्मळ होतं, जो श्रवण करतो, जो मनन करतो, ज्याला परमात्म्याचा निधिध्यास लागतो आणि आत्मप्रचितीने शेवटी भगवंताचा आत्मसाक्षात्कार प्राप्त करतो, तो याची देही सायुज्य मुक्तीचा लाभ घेतो. तो देही असून विदेही होऊन जातो, त्याला पुन्हा जन्म नसतो. याला म्हणतात आत्यंतिक प्रलय. या ब्रह्मदेवाच्या एका दिवस रात्रीमध्ये चौदा मन्वंतर घडतात. त्यांची नावही आपल्याकडे आली आहेत. स्वयंभुव, स्वारोचिष, उत्तम, तामस, रैवत, चाक्षुष आणि सातवा वैवस्वत. आत्ता कालगणनेमधला वैवस्वत मनु आहे, त्याचं मन्वंतर चाललेलं आहे. आणि त्यांच्या पुढे म्हणून पूजेच्या संकल्पामध्ये सुद्धा वैवस्वत मन्वंतरे असं म्हटलं जातं. त्याच्या पुढे दक्ष सावर्णी, ब्रह्मसावर्णी, धर्मसावर्णी, रुद्रसावर्णी, देवसावर्णी आणि इंद्रसावर्णी अशी मन्वंतर येणार आहेत पुढे सात. आत्ता वैवस्वत नावाचं सातवं मन्वंतर चालू आहे. आता या प्रलयामध्ये कोण नाश पावत नाही ते भगवंत सांगतात. <clears throat> या अव्यक्ताहून अतिपलीकडचा असा दुसरा जो विलक्षण सनातन अव्यक्त भाव म्हणजेच परमात्मा आहे, तो परमात्मा ज्याला त्याचा लाभ होतो तो सर्व भूतांचा नाश झाला तरी नष्ट होत नाही. एकच आदि कारण असं आहे की जे अनादि आहे आणि अनंत आहे. परमात्मा अनादि अनंत आहे, त्याचा नाश कधीही होत नाही. आम्हाला ज्ञानेश्वर माऊली फार छान सांगते, ये दोन्ही जैसी होणी एकी साक्षीभूत सुवर्णी, तैसी व्यक्ताव्यक्ताची कडसणी वस्तूंच्या ठाई. ते तरी व्यक्त ना अव्यक्त, नित्य ना नाशवंत, या दोन्ही भावा अतीत अनादिसिद्ध. ते व्यक्तही नाही, ते अव्यक्तही नाही, ते नित्यही नाही, नाशवंत नाही. या सगळ्याच्या परमात्मा तो ते परब्रह्म अतीत आहे, भावाच्या अतीत आहे. म्हणून ते ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांना एक सुंदर शब्द वापरलेला आहे. ज्ञानेश्वर माऊली म्हणते ते अनादि सिद्ध आहे, म्हणून ते अनंत आहे, त्याला कधीही खळ नाही, ढळ नाही, त्याचा नाश नाही, त्याचा क्षर कधीही होत नाही.
जे हे विश्वची होऊनी असे, परी विश्वपण नासिलेनी न नासे, अक्षरे पुसल्या न पुसे अर्थु जैसा. काय उपमा देतात माऊली. माऊली म्हणतात अक्षर जरी पुसून टाकली तरी अर्थ काही पुसता येत नाही. तशी सृष्टी नाश पावली तरी परमात्मा कधी नाश पावत नाही. तात्पर्य असं की अव्यक्ताला परमात्म्याला प्राप्त होणारे पुन्हा माघारी येत नाही. गीतेमध्ये भगवंत आम्हाला सांगतात, अव्यक्तोक्षर इत्युक्तस तमाहुः परमां गतिं यं प्राप्य न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. माझं परमधाम कोणतं आहे हे भगवंत सांगतायत, जिथे जीवात्मा गेल्यानंतर पुनरावर्तन होत नाही, म्हणजे त्याला पुनर्जन्म लाभत नाही, ते माझं परमधाम आहे. आणि तिथे गेलेला प्रत्येक जण सायुज्य मुक्तीचा लाभ करून घेतो. माऊली म्हणते, जे संतोषिया वाढिले ताट, जे चिंतिता अनाथांचे माय पोट, भक्तीसी उजू वाट जया गावा. ते संतोषाचं वाढलेलं ताट आहे आणि भक्तीच्या रसाळपणानं परमात्म्याच्या परमधामाकडे जाणारा हा अतिशय उत्तम मार्ग आहे. माऊली म्हणते की रस्ता असतो, पण रस्त्याचा उपयोग गावापर्यंत जायला. रस्ता एकदा गावात गेला की तो गावातच मिसळून जातो. तसं जो जो मार्ग आपण घेतलेला आहे त्या मार्गाने परमात्मा प्राप्त झाला की तो मार्ग त्याच्यातच मिसळून जातो. अग्नीत लाकूड एकदा मिसळलं अग्नी होऊन जातं. उसाची साखर झाली की साखरेचा पुन्हा ऊस होत नाही. परिसानं लोखंडाचं सोनं झालं की पुन्हा त्याचं लोखंड होत नाही. दुधाचं तूप झालं की तुपाचं पुन्हा दूध होत नाही. तसं माऊली म्हणते, आत्मा एकदा परमात्म स्वरूप झाला म्हणजे तो पुन्हा माघारी येत नाही. यासाठी प्रत्येक जो भक्त आहे त्याला भगवंताला शरण जावं लागतं. या भक्तीची कर्तृतंत्र आणि वस्तुतंत्र अशी दोन विभागात विभागणी भगवंतानी केलेली आहे. कर्तृतंत्र याचा अर्थ असा की कर्ता मनामध्ये काही भाव धारण करून ईश्वराला शरण जात असतो, त्याला कर्तृतंत्र शरणागती म्हणायचं. आणि सद्वस्तू म्हणजे परमात्म्याला शरण जातं त्याला वस्तुतंत्र शरणागती म्हणायची. माऊली म्हणते, सुवर्णमणी सोनया ये कल्लोळू जैसा पाणिया तैसा धनंजया शरण ये तू. सुवर्णमणी सोन्यातून निर्माण होतो, पाण्याची लाट निर्माण होते, पण वस्तुतः दोघंही अभिन्न असतात, अद्वैत असतं. धनंजया, तसा तू मला शरण ये, तुझा जीवात्मा या परमात्म्यामध्ये मिसळून जाऊ दे. आता हे जर घडायचं असेल तर भगवंतांनी परमगतीचे दोन मार्ग सांगितले. त्यातला एक देवयान मार्ग आणि दुसरा पितृयान मार्ग आहे. देवयान मार्ग हा उत्तरायणाचा आहे आणि पितृयान मार्ग हा दक्षिणायनाचा आहे. मकर संक्रांतीपासून पुढचे सहा महिने उत्तरायणाचे असतात. म्हणून भीष्म ज्या वेळेला पतन पावले कुरुक्षेत्रावर दक्षिणायनात, त्यावेळेला त्यांनी सांगितलेलं होतं, उत्तरायण सुरू होई तोपर्यंत मी देह ठेवेन, इच्छा मरणी होते. आणि मग त्याच्यानंतर सहा महिने हा दक्षिणायन मार्ग असतो. या देवयान मार्गामध्ये म्हणजे उत्तरायण मार्गामध्ये अग्नी ही पहिली पायरी, त्याची ज्योतिर्मयता ही दुसरी पायरी, दिवस ही तिसरी पायरी आणि शुक्ल पक्ष चौथी पायरी असं ज्ञानोबा सांगतात. पुढे तो अर्चिरादी मार्गाने जातो आणि परमात्म्यात मिसळतो. पण भगवंत म्हणतात, जो दक्षिणायनामध्ये देह टाकतो त्याला मात्र हा अनुभव येईलच असं नाही, कारण तो धूम्र मार्गाने जातो आणि पुन्हा त्याला पुनरावर्तीन व्हावं लागतं. तो एका विशिष्ट टप्प्यापर्यंत जातो आणि तिथून पुनरावर्तीन होतो. हे ऐकल्यानंतर अर्जुनाला जरा प्रश्न पडला, कारण देह केव्हा ठेवावा हे तर माणसाच्या हातामध्ये नाहीये. म्हणून भगवंत अर्जुनाला एक सुंदर मार्ग दाखवत आहेत. ते म्हणतायत, या कारणे पंडुसुता, या कारणे पंडुसुता, तू काय कर, तुवा मार्गाच साकडं पडलं ना तर तया सोहम सिद्धान पडे योगी यांसी. सामान्य माणसाला हे असं अवघड होऊन जातं की समजा दक्षिणायनामध्ये देह पडला तर आपल्याला पुनर्जन्म आहे, पुन्हा दुःखालयामध्ये येणं आहे, पुन्हा नामरूप आहे, पुन्हा अशाश्वत मार्ग आहे आणि पुन्हा जीवनाची सुखदुःख द्वंद्व भोगणं आलं. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत, अर्जुना तू काय केलं पाहिजेस? अगदी साधा अत्यंत सोपा मार्ग आहे, तू योगयुक्तच हो ना. योगयुक्त जो असतो, जो योगमार्गी असतो, जो योगी झालेला असतो, भगवंतांनी सहाव्या अध्यायामध्ये अर्जुनाला सांगितले, तस्मात् योगी भवा अर्जुन. अर्जुना तू योगी हो बर का. आता तू योगी झालास की अद्भुत काय घडेल? अद्भुत असं घडेल, तुझा देह उत्तरायणामध्ये पडो किंवा दक्षिणायनामध्ये पडो, काहीही फरक होणार नाही. कारण कोणत्याही आयनामध्ये तू जरी देह टाकलास तरी काय होईल, तुला उत्तमातली उत्तम गती प्राप्त होईल आणि तू परमात्म स्वरूपामध्ये मिसळून जाशील. अन्यथा आदिशंकराचार्यांनी चरपट पंजरिका स्तोत्रामध्ये छान सांगितलं. शंकराचार्य म्हणतात, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाही मुरारे. पुन्हा एकदा जन्म, पुन्हा मृत्यू, पुन्हा गर्भामध्ये वाढणं, पुन्हा दुःखालयामध्ये येणं. म्हणून ते म्हणतात पुज पुनरपि रजनी पुनरपि दिवस पुनरपि पक्ष पुनरपि मास पुनरपि अयनम पुनरपि वर्षम तदपि न मुंचत्याशामर्षम. इतकं होऊन सुद्धा माणसाची आसक्ती, आशा सुटत नाही, पुनर्जन्माच्या रहाट गाडग्यात फिरत असून भगवंत म्हणतायत हा आशापाश, ही आसक्ती, ही फलासक्ती सगळी टाकावी. ती ज्या वेळेला मनुष्य टाकतो त्यावेळेला त्याला मार्ग दिसतो, तो मुक्तीचा दिसत असतो. म्हणून भगवंतानी अर्जुनाला एकच सांगितले, तस्मात् सर्वेषु कालेषु योगयुक्तो भव अर्जुन. हे अर्जुना, तू योगी हो, योगयुक्त हो, मग केव्हाही देह पडला तरी तुला मुक्तीचा मार्ग सुलभ आहे. म्हणून भगवंत शेवटी सांगतायत, परमपद कुणाला मिळतो? वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम अत्येति तत्सर्वमिदं विदित्वा योगी परम स्थानमुपैति चाद्यम. वेदाध्ययन केल्यानंतर, यज्ञ केल्यानंतर, तप केल्यानंतर, दान केल्यानंतर ज्याच्या मनामध्ये फळाची आसक्ती राहत नाही, जे फळाची आसक्ती धरत नाहीत तेच परमपद प्राप्त करतात. माऊलीनी निवृत्तीनाथांच्या कृपेनं हा अलौकिक अनुभव घेतला. प्रपंचाची आसक्ती केव्हाच निमाली, माऊलींचं निरंजन पाहणं झालं. पुरे पुरे आता हा प्रपंच पाहणं असं झालं आणि ते भगवत स्वरूप झाले. आ अधिक देखणे तरी निरंजन पाहणे, अधिक देखणे तरी निरंजन पाहणे, योगी राज विनवणे मना आले वो माये, मना आले वो माये. अधिक देखणे तरी निरंजन पाहणे, अधिक देखणे तरी निरंजन पाहणे, अधिक देखणे. पुरे पुरे आता प्रपंच पाहणे, पुरे पुरे आता प्रपंच पाहणे, निजानंदी राहणे स्वरूपी वो माये, निजानंदी राहणे स्वरूपी वो माये.
अधिक
देखणे तरी निरंजन पाहणे, अधिक देखणे तरी निरंजन पाहणे, अधिक देखणे. ऐसा ऐसा ज्ञान सागरू रखुमा देवी वरू, ऐसा ज्ञान सागरू रखुमा देवी वरू, विठ्ठलू निर्धारू म्या देखिला वो माये, देखिला वो माये, देखिला वो माये. अधिक देखणे तरी निरंजन पाहणे, अधिक देखणे तरी निरंजन पाहणे, अधिक देखणे, अधिक देखणे, अधिक देखणे. आ पुंडलीक वरदा
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज आदिनाथ
श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. आदिनाथ महाराज की जय.
जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.